विषमुक्त अन्न रसायनमुक्त शेती या अभियानामध्ये तुम्ही सामील झालात, त्याच्याबद्दल मी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनी तुमचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
आज आपण हलकी गाव, हां, तालुका
हो, शिरोळ जिल्हा लातूर.
लातूर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव गोविंद विकास बन, राहणार हलकी, तालुका शिरोळ अनंतपाळ, जिल्हा लातूर.
हां, तर हा भोपळ्याचा प्लॉट आहे.
हो सर.
हां, तर ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट हे किती वर्षापासून वापरा सर?
सर आम्ही आज सातवं वर्ष चालू आहे सर, आपण ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट वापरतो सर.
इतर कुठलाही खत वापरत नाहीत, पूर्ण विषमुक्त पूर्ण शेती झाली तुमची.
इतर कुठलाही खत वापरत नाही आपण सर. पूर्ण आपण पोषकपासून ते पूर्ण कीटकनाशकपर्यंत सुद्धा आपण किती का महाग असणार पण आपण सेंद्रिय खत पूर्ण वापरतो आपण सर.
बरं, ही जी प्लॉट आहे आपला
कसलंच रासायनिक खत एक एक एम पीचं सुद्धा रासायनिक खत नाही याच्यामध्ये सात वर्षापासून.
सात वर्षापासून, हां, तर आज ही प्लॉट आहे किती महिने झाले ह्या प्लॉटला आपल्या भोपळ्याचे?
सर या प्लॉटला पाच महिने झाले.
पाच महिने झालेत.
हा
हां, तर दुसरे काय काय उत्पन्न घेतलं होतं? आता ही जी आपलं जानेवारीच्या नंतरची लॉकडाऊन झालं आपलं मार्चपासून, तर काय काय उत्पन्न?
सर, लॉकडाऊन नंतर आम्ही हे तीस गुंठ्याचा प्लॉट आहे हा भोपळ्याचा.
हां हां, इथं हे जे प्लो आता दिसाले गवत वगैरे इथं, हां,
त्याच्यानंतर आपली कोथिंबीर होती एकरभर. हो, ते कोथिंबीर आपली विकली आणि याच्यानंतर आपण वांग्याचा सुद्धा प्लॉट केलेला सर.
वरती आहे ना?
लॉकडाऊनमध्ये आम्ही लॉकडाऊनमध्ये पूर्ण वेळ आमच्या शेतीमध्ये दिलेला आहे आम्ही, आणि पूर्ण जैविक शेतीकडे आम्ही लक्ष दिलेलं आहे सध्याला.
हां, तर किती उत्पन्न झालं तुम्हाला वांगी आणि कोथिंबीर आणि हे भोपळ्याचं?
भोपळ्याचं, वांग्याचं आणि कोथिंबीरचं मिळून सर अडीच लाख रुपये उत्पन्न आपल्याला सरासरी एक दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला उत्पन्न मिळालं सर.
म्हणजे दोन,
तेवढं
म्हणजे हे जवळजवळ दोन एकरला पण कमी राहणार आहे एवढं.
दोन एकरला बी कमी राहणार आपलं सर.
हां, तर जे कसं कसं वापर केला आहे भोपळ्याला त्याचे प्रोडक्ट घेऊन माहिती सांगा.
हो सर, भोपळ्याला आपण स्टार्टिंगला आपण एस टी वापरलं, ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टचं आपण पॉवर प्लांट एस टी हे आपण बेणी प्रक्रिया करताना आपण वापरलं.
हां,
परत कोथिंबीरला पण हेच वापरलं आणि वांग्याला सुद्धा आपण हेच वापरलं.
हेच वापरलं.
दुसरं कुठलंच आपण त्याच्यामध्ये अदर खत कुठलंच टाकलं नाही. त्याच्यानंतर थोडं वरती आल्यानंतर आपण त्याच्या त्याला ग्रो
तिथं आहे नायट्रोजन.
ग्रो नायट्रोकिंग ग्रो नायट्रोकिंगची आपण फवारणी केली.
हां,
त्याच्यानंतर आपण
म्हणजे तिन्ही फळफळा.
म्हणजे तिन्ही पण फळाला, म्हणजे भोपळ्याच्या प्लॉटला, कोथिंबीरला पण आणि वांग्याच्या पण प्लॉटला ग्रो नायट्रोकिंगची आपण फवारणी केली. आणि त्याच्यासोबत आपण स्प्रेड ऑनलाईन स्टिकर वापरलं.
बरं, आता आपले चार महिने झाल्यानंतर थोडा तुमचा प्लॉट म्हणजे थांबला होता, नंतर आता फुटवा केला प्लॉटनं.
हा थोडं काय झालं, आमच्या घरगुती थोडं लग्नाचं काम असल्यामुळे आम्ही थोडं दुर्लक्ष झालं एक पंधरा दिवस, त्याच्यामुळे प्लॉटची था स्टॉप केलं.
हां,
पण आता नवीन फोटो चालू केला आणि नवीन फोटो
नंतर आता आपण चालू करताना काय काय टाकलं डबल फुटवायसाठी?
आपण त्याला रोडगार रोडगार आणि भूमी पॉवर वापरला आपण
हे आपलं ग्रीन प्लॅनेटचं नवीन आलं आहे बुरशीनाशक रूटगार्ड, आणि त्याच्यासोबत काय दिलं?
रोडगार
भूमी पॉवर दिलं तुम्ही, खाली जमिनीतून दिलं.
आपण भूमी पॉवर दिली त्याच्यासोबत खाली जमिनीतून सोडण्यासाठी आपण भूमी पॉवर आणि रोडगार वापरलं.
मग त्याचा काय फायदा झाला?
त्याच्यानंतर ते त्याच्यानंतर पानं वाढले, याच्यामुळे पानं वाढले, नवीन फोटो चालू झाला आणि भोपळ्याची साईज सुद्धा वाढली थोडं एक मध्ये.
म्हणजे फुटवा नवीन फुटवा चालू झाला, भोपळे आता नवीन तू काढलेत आपण ते हे दावा चकाकी वगैरे त्याची.
हो
बरं, हे मार्केटमध्ये तुम्ही नेल्यानंतर दररोज तुम्हीच घेऊन जाता ना?
हां. हो, मीच घेऊन जातो सर.
हां, तर मार्केटमध्ये याचं काय वाटतं?
हो, मी कधी मी जातो, कधी माझे वडील जातात, आम्ही जातो.
हां, बरं, व्यापारी काय म्हणतात आपल्या?
काय नाही सर, आपण लवकर घेऊन गेलो म्हणजे आपण इथून मी तीन वाजता निघतो.
हां
तीन वाजता निघाले की पहाटेच्या चारपर्यंत मी लातूरमध्ये पोहोचतो.
हां, पहाट. हां,
आणि पोहोचल्यानंतर लगेच ठेवल्या ठेवल्याबरोबर तर आपली भोपळी लवकर घेऊन जातात लगेच. म्हणजे तीन कॅरेट राहू, पाच राहू, दहा राहू, आपली भोपळी एकटी एक एकच जण माणूस सगळे घेऊन जातात आपली भोपळी.
बरं, म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यापेक्षा आपला माल लवकर जात आहे क्वालिटीचा, त्याच्यामुळं व्यापारी लवकर घेतात तुमचा.
क्वालिटी क्वालिटीच आहे. हो हो, रेट पण जास्त आहे आपल्याला.
दुसऱ्यापेक्षा रेट पण जास्त चांगला मिळतो.
आता दुसऱ्याचा पंधरा असेल तर आपल्याला वीसला जातो रेट, कारण हा पाच रुपये का होईना आपल्याला जास्तच आहे.
वीस म्हणजे पाच रुपये तुम्हाला एक्स्ट्रा बेनिफिट होत आहे.
त्याच्यामुळे सगळ्या मी शेतकऱ्यांना विनंती करतो की महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की त्यांनी रसायनमुक्त अन्न खाण्यापेक्षा, विषमुक्त अन्न खाण्यापेक्षा आपण हे जैविक पद्धतीकडे वाटचाल करावी. ग्रीन प्लॅनेटचे कंपनीचे बायो प्रोडक्ट हे एक नंबर आहेत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण देशामध्ये ग्रीन प्लॅनेटचं जाळं पसरलेलं आहे. त्याच्यामुळे कनी हे औषध कुठल्याही शेतकऱ्यांनी, युवा तरुण पिढीने तर याकडे लक्ष देऊ, जैविक शेतीकडे युवा
आता ग्रीन प्लॅन्टचे वापरू अगर इतर वापरू, पण त्यांनी सेंद्रिय शे पद्धतीने शेती केली पाहिजे.
पद्धतीने शेती केलेले चांगलं कधी पण त्यांच्यासाठी.
आणि तुम्हाला सात वर्षाच्या अनुभवामध्ये उत्पन्नामध्ये कमी जास्त कधी
नाही नाही, उत्पन्न उत्पन्नामध्ये कधी बी पाच पैसे वाढच आहे दरवर्षापेक्षा.
पाच पडा आणि उत्पन्न पण क्वालिटीचं.
दरवर्षी दरवर्षी दहा रुपये पाच रुपये वाढच आहे.
पण ह्या अभियानामध्ये तुम्ही सामील झालात त्याच्याबद्दल मी ग्रीन प्लॅनेट बाय प्रोडक्ट या संस्थेतर्फे तुमचे मी धन्यवाद मानतो. मी पुरी अवधूत, नमस्कार सर.